कर्जत कल्याण राज्यमार्गावर अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. अरुंद रस्ता, वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे निष्क्रिय धोरण तसंच वाहन चालकांचा बेदरकार वेग या सर्वांच्या संगतीनं रविवारी पुन्हा एक भीषण अपघात घडला. रविवारी सकाळी सुमारे आठ वाजता शेलू पोलीस चेकपोस्ट परिसरात समोरासमोर झालेल्या धडकेत एक ऑटो रिक्षा आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात नेरळ ममदापूर येथील रिक्षा चालक प्रशांत गायकवाड आणि रिक्षातील पाच प्रवासी गंभीर जखमी झालेत. जखमींमध्ये आयशा मोहतरम हसन सय्यद, त्यांची मुलं खदिजा आणि मोहम्मद तसेच आई परवीन शेख यांचा समावेश आहे. हे सर्व प्रवासी मुंब्रा येथे जाण्यासाठी निघाले होते. मात्र कर्जत रेल्वे स्टेशन परिसरात मेगा ब्लॉक असल्यानं त्यांनी रिक्षा प्रवास सुरू केला होता. दरम्यान नेरळच्या दिशेनं भरधाव येणाऱ्या मारुती स्विफ्ट डिझायर कारचा चालक वेगावर नियंत्रण गमावल्यानं कार थेट रिक्षावर आदळली. धडकेनंतर रिक्षाचा पुढचा भाग पूर्णपणे चेंबून गेला आणि काही प्रवासी रिक्षाबाहेर फेकले गेले, तर चालक गायकवाड रिक्षात अडकले होते. कारमधील साहिल अनिल थोरवे आणि ऋषिकेश प्रकाश कदम हे दोघं मित्र पुणे येथे जाण्यासाठी निघाले होते. एअरबॅग्समुळे दोघांचा जीव वाचला, मात्र त्यांच्या बेफिकीर वाहन चालनामुळे निर्दोष प्रवाशांचे आयुष्य धोक्यात आले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत सर्व जखमींना भिवपुरी रायगड हॉस्पिटलमध्ये हलवले. रिक्षाचालक गायकवाड यांना गंभीर दुखापतीमुळे पनवेल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. अपघात झालेल्या ठिकाणी रस्ता अतिशय अरुंद असून झाडांनी आच्छादित आहे. नागरिकांनी वारंवार रस्ता रुंदीकरणाची मागणी करूनही वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नाहीये. स्थानिकांच्या मते रस्त्याची दुरावस्था आणि वाहन चालकांचा बेफिकीर वेग या दोन्ही गोष्टींमुळे हा मार्ग अपघात प्रवण क्षेत्र बनलाय. प्रशासनानं याकडे तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी होतीये.
कर्जत कल्याण या राज्यमार्गावरील शेलू या परिसरात एका रिक्षा आणि कारचा भीषण अपघात घडलेला आहे. खरं तर या अपघातामध्ये अद्यापही कोण दगावलं गेलं नसल्याची माहिती आहे. मात्र येथील जे अपघातामध्ये जे प्रवासी होते ते गंभीर जखमी असल्याचं सांगण्यात येत आहे. एकूणच जर आज बघितलं तर सकाळीच ही दुर्घटना घडलेली आहे. ही रिक्षा आहे ही स्थानिक असल्याचं बोललं जात आहे. ही जर आणि जी कार आहे ती कार आहे ती काही प्रवाशांना घेऊन बाहेर निघाले होते आणि त्या दरम्यान हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. एकूणच जर बघितलं तर या अपघाताचं कारण एकच आहे की येथील जो रस्ता आहे तो निमुळता आहे आणि त्यामुळे हा अपघात घडला आहे. आणि खरं तर कार चालक आहे तो जर बघितलं तर तो ओव्हरटेक करत असताना हा अपघात घडल्याचं देखील बोललं जात आहे. एकूणच जर आज बघितलं तर या अपघाताचं कारण मेन ठरलेलं आहे येथील रस्त्याची जी रुंदी आहे ती कमी आहे. कारण का जर पुढे बघितलं या रस्त्याच्या मागच्या बाजूचा भाग तर तिथे दुहेरी रस्ता आहे आणि काही ठिकाणी परत सिंगल रस्ता आहे. याला कारण आहे की येथील वन विभागाची परवानगी नसल्यामुळे हे अपघाताचे प्रमाण आहे अशा ठिकाणी वाढत चाललेले आहेत. एकूणच जर बघितलं तर हा जो भीषण अपघात आहे या भीषण अपघाताची आपण तीव्रता आपण जाणूनच घेतलेली आहे की रिक्षाचा जो दर्शनी भाग आहे तो पूर्णतः पूर्णतः तुटून गेलेला आहे. ही रिक्षा आहे ही रिक्षा आहे ही नादुरुस्त दिसत आहे. त्याचप्रमाणे जी कार आहे एका खड्ड्यामध्ये ती देखील पुढचा दर्शनी भाग नादुरुस्त अवस्थेत दिसत आहे. त्याचप्रमाणे कारमधील जे एअरबॅग आहेत ते एकूण खुले झालेले आहेत. त्यामुळे या भीषण अपघाताची तीव्रता आपण समजून घेऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं की येथील प्रशासन वेळोवेळी अपघात आणि एखादा जीव गेल्यावर जागा होणार का हा प्रश्न समोर आलेला आहे. कर्जत कल्याण या राज्यमार्गावर ठिकठिकाणी जे रस्ते आहेत ते निमुळते आहेत. याला कारण आहे येथील फॉरेस्ट वन विभागा असं सांगण्यात येते. एकीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते की फॉरेस्टने आम्हाला परवानगी न दिल्यामुळे हे रस्ते आहेत हे रुंदीकरणाचे राहून गेलेले आहेत. मात्र आपण जर एक बघितलं तर प्रशासन एकमेकांवर आरोप करत जरी असली तरी नाहक बळी येथील सर्वसामान्यांचा जात आहे. रस्त्याची रुंदीकरण होणार कधी हा प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी मी अजय गायकवाड, कर्जत नेरळ.